कोपरगाव तालुक्याला मिळाली 31.70 कोटींची नुकसान भरपाई. राज्यात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन त्याचा फटका संपूर्ण कोपरगाव मतदारसंघाला देखील बसला होता. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भर पावसात पाहणी करून आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना देऊन पंचनाम्याबाबत दाखवलेल्या दक्षतेमुळे कोपरगाव तालुक्यातील सर्वच गावांचा अतिवृष्टी बाधित क्षेत्रात समावेश करण्यात आला. तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 31.70 कोटीची नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर करण्यात आली असून ही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस कोपरगाव मतदारसंघात शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने सलग 18 तास हजेरी लावत रौद्ररूप धारण करून शेतीचे अतोनात नुकसान केले होते. त्यामुळे काढणीला आलेल्या सोयाबीन, बाजरी, कापूस, मका, तूर, भाजीपाला, फळ पिकांचे व चारा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी भर पावसात आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करत मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे योग्य पद्धतीने व तातडीने करून त्याचा अहवाल लवकरात लवकर वरिष्ठांकडे सादर करण्याच्या सूचना महसूल व कृषी विभागाला दिल्या होत्या.
कोपरगाव तालुक्यामध्ये साधारण 40,915 शेतकरी यांना मदत त्या ठिकाणी मिळण्यासाठी पात्र झालेले. ती रक्कम साधारण 31.7 कोटी होते आणि हे 2 हेक्टरपर्यंतचा एरिया धरलेला आहे. राहता तालुक्यातले 11 गावं जी आहे त्याचा सेपरेट आकडा काही समजू शकला नाही, पण राहता तालुक्याचा एकंदरीत आकडा 40 कोटी मदतीचा आहे. त्या हिशोबाने राहता आणि कोपरगाव तालुका काय अतिवृष्टी झाली होती त्याची मदत आत्तापर्यंत एवढी आलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने सगळ्यांचीच मदत येते. काही लोकांना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मदत पडली होती, काहींना काल पडली, काहींना आज पडते. त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने ती मदत सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आणि त्या पद्धतीने आपण वारंवार प्रशासनाला सूचना देऊन का कोणी अतिवृष्टीग्रस्त असलेला शेतकरी किंवा नागरिक याचं कुठलंही नुकसान झाले असेल ते नुकसान भरपाई देण्याच्या पासून वंचित राहू नये. त्याच्यामुळे त्यांचा पंचनामा करणे असेल आणि त्याची माहिती अपलोड करणं वेळेत ते झालं पाहिजे, जेणेकरून शासनाची तातडीने मदत त्या ठिकाणी मिळू शकेल. त्या पद्धतीने बऱ्यापैकी शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे. जर कोणी राहिलं असेल तर आपण माझ्या कार्यालयाला किंवा मला संपर्क करावा.
ते काय काही तांत्रिक अडचणी आल्या असतील तर त्याची विचारपूस करून त्याची पूर्तता करण्याचं काम करूया.
दादा, ही मदत आहे ही राज्य सरकारकडून का केंद्र सरकारकडून आलेली आहे?
आता तर राज्य सरकारकडं नाही, आता केंद्राचं माहीत नाही आपल्याला.
केंद्राकडून पण येणार आहे का काही मदत अशी?
अजून तर काही तशी कल्पना नाही, पण जी काही येईल ती राज्य शासनाच्या माध्यमातूनच येईल. केंद्राने जरी काही मदत जर पाठवली तर ती राज्य शासनाकडे वर्ग होईल आणि राज्य शासन त्याचं वाटप करेल.
काही शेतकरी समाधानी झाले आणि आपला सत्कार या ठिकाणी करायला येत आहे, तुम्ही काय सांगता?
नाही, आता सत्कार करण्यासारखी गोष्ट नाही आहे ती, कारण की शेवटी अतिवृष्टी होऊन हातातोंडाशी आलेला घास हा शेतकऱ्यांनी गमवावा लागला आहे आणि हे काही शब्दात सांगू शकत नाही आणि सत्कार घेण्याचाही हे विषय नाही, पण शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला म्हणून त्यांना वाटलं बस आपण लक्ष घालून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, तेव्हा सत्कार करावा. त्याच्यामुळे मला त्याच्यात म्हणजे सत्कार करून घेण्यात फार काही वाटलं नाही, कारण की शेवटी नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि म्हणून त्याचा विचार करता सत्कार करून घेणं योग्य नाही, पण आता त्यांची भावना म्हणून मी घेतला तो.
दादा, ते.